सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. ई पीक पा ई पीक पाहणीची माहिती देताना सहाय्यक श्री जे.के.काळे, तडोळे, तालुका खटाव.
महाराष्ट्र शासनानं अ, सर्व शेतकऱ्यांनी स्वतः त्यांच्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, आता एक डिसेंबर पासून रब्बी हंगाम आपला चालू झालेला आहे. आपल्या वावरात अ, ज्वारी असेल, गहू असेल, हरभरा आहे, ह्याची स्वतः आपण म्हणजे म्हणजे तुम्ही स्वतः शेतकऱ्यांनी स्वतः तुमच्या मुलाचा असेल, अ, बायकोचा असेल, सुनेचा असेल, घरात कुणाचाही अँड्रॉइड असा मोबाईल असेल, त्यानं स्वतः एक ई पीक पाणी ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुम्ही स्वतः शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी फोटो काढून ई पीक पाणी स्वतः करून घ्यायचं आहे. जर तुम्ही जर थांबा जर तुम्ही गेला नाही, जर तुम्ही ई पा ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामध्ये मग अ, मोदीजीचा सन्मान निधी असेल, अ, मार्चला आपण सोसायटी भरतो, सोसायटी असेल, सोसायटी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं शासनानं बंधनकारक केलंय आणि ही पीक पाणी करताना तुम्हाला त्या त्या क्षेत्राचा नकाशा येतोय. त्यामुळं ही संपूर्ण जबाबदारी ही संपूर्ण जबाबदारी ही शेतकऱ्याची आहे आणि तुम्हाला सहकार्य करण्यासाठी माझी नेमणूक आहे की बाबांनो या लोकांना जाऊन सहकार्य करा. तुम्हाला मी जे सांगतोय पीक पाण्याचं तेवढंच लक्षात असावं की स्वतः शेतकऱ्यांनी स्वतः शेतकऱ्यांनी शेतामध्ये जाऊन ही पीक पाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. बस कर.